मंडळी, थेट विषयाकडेच वळूयात. राष्ट्रवादी Congress पक्षातील जवळपास पाच नेत्यांना भ्रष्टाचार, राजकीय दबाव किंवा इतर कारणांमुळे मंत्रिपद सोडावं लागलंय. ज्यामध्ये छगन भुजबळ, आर आर पाटील, अजित पवार यांना तर उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. तर अनिल देशमुख, Dhananjay Munde या मंत्र्यांना त्यांच्यावर झालेल्या आरोपानंतर राजकीय दबाव वाढत असल्यानं त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना दहा जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झाली. त्यानंतर सलग पंधरा वर्ष राज्यात Congress सोबत आघाडी केली होती. त्यामुळे तीन टर्म राष्ट्रवादी Congress सत्तेत राहिली होती. त्यानंतर दोन हजार चौदा साली भाजपा स्वबळावर सत्तेत आल्यानं पाच वर्ष त्यांना सत्तेपासून दूर राहावं लागलं होतं. त्यानंतरच्या काळात दोन हजार एकोणवीस साली राज्यात शिवसेनेच्या सोबतीनं राष्ट्रवादी Congress सुरुवातीची अडीच वर्ष सत्तेत राहिली. त्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडल्यानं जून दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडीला सत्तेतून पायउतार व्हावं लागलं. तर जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार यांच्यासोबत चाळीस आमदार गेले. त्यानंतर अजित पवार हे भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबतच्या महायुतीमध्ये सहभागी झाले. त्यावेळी अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद पुन्हा मिळालं. या सत्तेतील चढ उताराच्या काळात मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमधील पाच मंत्र्यांना अडचणीत आल्यानंतर राजीनामा द्यावा लागला होता. त्यावेळेपासून म्हणजे जवळपास सत्तावीस वर्षाच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाच मंत्र्यांना या ना त्या कारणानं मंत्रिपद सोडावं लागलंय. त्यामुळे त्यावेळेसपासून नेमकं राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना कोण अडचणीत आणतंय असा सवाल उपस्थित केला जातोय. याच प्रश्नाचा मागोवा घेणारा हा खास रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. तर मंडळी, यात सर्वाधिक चर्चित नाव म्हणजे छगन भुजबळ. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राज्यात Congress व राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आल्यानंतर Congress चे विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ उपमुख्यमंत्री झाले होते. त्यावेळी गृहमंत्रीपद देखील भुजबळ यांच्याकडे होतं. यावेळी तेलगी स्टॅम्प पेपर घोटाळ्यात त्यांचं नाव घेतलं जात होतं. प्रकरण चिघळलं आणि त्यानंतर त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून उपमुख्यमंत्री पदाचा फेब्रुवारी दोन हजार तीन मध्ये राजीनामा दिला होता. त्यासोबतच त्यांच्यावर दिल्लीतील महाराष्ट्र सदन इमारतीच्या बांधकामात त्यांच्या नातेवाईकांच्या अनियमित पैशांचा समावेश असल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर ईडी आणि एसीबीच्या चौकशीत दोन हजार एकवीस मध्ये त्यांना न्यायालयानं निर्दोष ठरवलं होतं. भुजबळांनंतर दुसरं नाव म्हणजे आर आर पाटील उर्फ आबा. दोन हजार चार मध्ये राज्यात दुसऱ्यांदा Congress व राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा Congress चे विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं आर आर पाटील यांना उपमुख्यमंत्री पदाची संधी दिली. त्यावेळी त्यांच्याकडेच गृहमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यापूर्वी त्यांनी ग्रामविकास मंत्री असताना स्वच्छता अभियानासारख्या सामाजिक उपक्रमांना पुढे नेलं होतं.
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यानंतर त्यांनी केलेल्या भूमिकेवर टीका झाली. यावेळी त्यांनी मोठ्या शहरात अशा छोट्या मोठ्या घटना घडत असतात असं विधान केलं होतं. त्यांनी केलेल्या या दुहेरी आशयाच्या विधानामुळं जनतेत संभ्रम निर्माण झाला. त्यामुळे त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राष्ट्रवादीचे अध्यक्ष SharadPawar यांच्या आग्रहानंतर एक डिसेंबर दोन हजार आठ रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. या यादीत नाव नसेल ते अजित पवार कसले? तर दोन हजार नऊ मध्ये राज्यात तिसऱ्या वेळेस Congress व राष्ट्रवादी Congress चं सरकार आल्यानंतर Congress चे अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाले, तर राष्ट्रवादी Congress चे अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर जलसंपदा मंत्री म्हणून दोन हजार नऊ मध्ये कोट्यवधी रुपयांचं बत्तीस सिंचन प्रकल्प केवळ तीन महिन्यात मंजूर केल्यानं विरोधकांनी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. त्यामुळे दबाव वाढत असल्यानं त्यांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार बारा रोजी उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांना या प्रकरणात क्लीन चिट मिळाल्यानंतर परत मंत्रिपद स्वीकारलं होतं. तसंच तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस रोजी त्यांनी अचानक भाजपा नेते DevendraFadnavis यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. मात्र अवघ्या ऐंशी तासानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या फ्लोअर टेस्टच्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी वैयक्तिक कारणांमुळे उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर पुन्हा ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले होते. यांच्यासह राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुखही या यादीत आहेत. दोन हजार एकोणवीस साली उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये अनिल देशमुख गृहमंत्री होते. त्यावेळी माजी मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी दोन हजार एकवीस मार्च मध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून आरोप केला की अनिल देशमुख आणि पोलीस अधिकारी सचिन वाझे यांनी मिळून मुंबईतील बार व हॉटेल्समधून शंभर कोटी प्रति महिना वसूल करण्याचे आदेश दिले होते. या विरोधकांच्या आरोपामुळे त्यांनी पाच एप्रिल दोन हजार एकवीस रोजी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. अनिल देशमुख यांनी सीबीआय चौकशीच्या आदेशानंतर नैतिक कारणावरून राजीनामा दिला आणि त्यानंतर ईडीनं आर्थिक व्यवहाराच्या आरोपांनी कारवाई केली. त्यांना पुढं जेलमध्येही ठेवण्यात आलं, पण हा प्रवास दोन हजार बावीस मध्ये जामीन मिळाल्यानंतर संपला. यात शेवटचं नाव येतं धनंजय मुंडे यांचं. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सत्तेत आलेल्या महायुती सरकारमध्ये धनंजय मुंडे यांनी फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली होती. त्याचवेळी बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड याला मुख्य आरोपी म्हणून अटक करण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी सीआयडीच्या या चार्जशीटाची गंभीर दखल घेतली. विरोधकांच्या दबावामुळे राजकीय जबाबदारी म्हणून चार मार्च दोन हजार पंचवीस ला त्यांनी अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता.
असं वाटलं होतं अजित पवारांच्या राष्ट्रवादी मागचं हे शुक्लकाष्ट आत्ता तरी संपेल. मात्र अजित पवार गटाचे नेते आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या शासन भिकारी वादग्रस्त विधानानं सत्ताधाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तत्पूर्वी आधीच विधिमंडळात त्यांच्या जंगली रमी खेळतानाच्या क्लिपनं विरोधकांना आयतं कोलीतच दिले. त्यानंतर शासनच भिकारी म्हणत त्यांनी सत्तेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करून टाकलं. त्यामुळे यंदाच्या अजित पवारांच्या टर्ममध्ये त्यांचा दुसरा मंत्री मंत्रिपदावरून पायउतार होण्याच्या तयारीत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. या शक्यतेला कुठेतरी मूर्तरूप देण्याचं वातावरण कुठेतरी माणिकराव कोकाटे यांनीच तयार केलं असं दिसून येत आहे. कारण रमीचा व्हिडिओ समोर आला, विरोधकांनी त्यांना चारी बाजूनी घेरलं तरीही त्यांच्या तोंडाचा ताबा सुटला. यातून एकच अर्थ निघतो की कोकाटेंनाच आता पद नकोसं झालंय. शिवाय भाजप आणि शिंदे गटाच्या आमदारांनी सुद्धा आता अजितदादांवर कोकाटेंचं पद काढून घेण्यासाठी मोहीम राबवल्याचं दिसून येतंय. त्यामुळे अजितदादा आता काय निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच राष्ट्रवादीचा आधीचा इतिहास आणि आत्ताच्या सद्य परिस्थितीचा निष्कर्ष काढला तर स्वतः राष्ट्रवादीचे नेते काही अंशी त्यांचं पद जाण्यास कारणीभूत ठरतायत असं प्राथमिकपणे आपल्याला दिसून येतं. तुम्हाला राष्ट्रवादीच्या या वाढत्या अडचणींमागे कुणाचा हात वाटतो? विरोधकांचा, पक्षांतर्गत विरोधकांचा, मित्रपक्षांचा की स्वतः त्या मंत्र्याचा? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.